मुंबईतील हुतात्मा चौकातील ऐतिहासिक इस्माईल बिल्डिंगमध्ये 2017मध्ये सुरू झालेले आणि जगभरात स्पॅनिश फॅशन ब्रँड म्हणून प्रसिद्ध असलेल्या झाराच्या आलिशान दुकानाला सोमवारी टाळे लावण्यात आले आहे. इंडिटेक्स आणि टाटा समूहाच्या ट्रेंट लिमिटेड यांच्या संयुक्त उपक्रमाचा भाग म्हणून ऐतिहासिक इस्माईल इमारतीच्या 51,300 चौरस फूट अशा विस्तीर्ण क्षेत्रफळावर झाराचे भारतातील पहिले आलिशान दुकान 2017मध्ये सुरू झाले होते. तसंच त्यामुळे मुंबईतील किरकोळ विक्रीच्या क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण बदल देखील घडला होता. झाराच्या आलिशान दुकानामुळे ऐतिहासिक इस्माईल इमारतही पुन्हा एकदा आकर्षणाचं केंद्र झाली. तथापि, दुकान बंद करण्याच्या निर्णयामागील कारणांची चर्चा आता सध्या सुरू झाली आहे. दक्षिण मुंबईच्या फोर्ट परिसरातील वास्तुशिल्पाचा वारसा असलेली इस्माईल बिल्डिंग गेल्या एका शतकाहून अधिक काळ या परिसराचं वैभव मानली जाते. 20व्या शतकाच्या सुरुवातीला ही ऐतिहासिक इमारत बांधली गेली होती आणि सर इस्माईल युसुफ ट्रस्टच्या नावावरून या इमारतीचं नाव इस्माईल बिल्डिंग ठेवण्यात आलं होतं. सर इस्माईल युसुफ हे ट्रस्टचे संस्थापक होते आणि ब्रिटिश काळात मुंबईतील प्रमुख जमीनदार देखील होते. झाराने मुंबईतील आपले पहिले अलिशान दुकान सुरू करण्यासाठी या इमारतीची निवड करण्यापूर्वी तेथे काही गृहनिर्माण बँक आणि कार्यालय कार्यरत होती. परंतु या दुकानाची जागा zara या प्रतिष्ठित ब्रँडच्या अलिशान दुकानाने घेतली. या परिवर्तनासाठी आणि इस्माईल इमारतीच्या संरचनेचे पुनरुज्जीवन करण्यासाठी वास्तुविशारद यांनी अथक काम केले. परंतु आता जगभरात स्पॅनिश फॅशन ब्रँड म्हणून प्रसिद्ध असलेल्या झाराच्या या अलिशान दुकानाला सोमवारी टाळे लावण्यात आले आहे. त्यामुळे आता मुंबईतील फॅशनच्या दुनियेतील एका युगाचा अंत झाल्याचं म्हटलं जातंय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.